विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला जेरबंद करून एक गुन्हा उघडकीस आणला.
विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्पोर्ट्स मोटारसायकलीवर फिरून इतर दुचाकीस्वारांना अडवून कट मारल्याचा बहाणा करून तसंच रस्त्याच्या आडबाजूला थांबणाऱ्या लोकांना मारहाण करून त्यांच्या खिशातील पैसे साथीदारांच्या मदतीनं जबरदस्तीनं काढून घेणारा आरोपी मोहम्मद अय्यान जावीद शेख व एकोणीस, राहणार संजय गांधी नगर झोपडपट्टी, आम्रपाली चौक, विजापूर नाका, सोलापूर, सध्या राहणार मोठी मशीद, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर याला अटक करून विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील जबरी चोरीचा एक गुन्हा उघडकीस आणण्यात आला. या आरोपीनं त्याच्या साथीदारांसह मिळून अशा प्रकारचे आणखी गुन्हे केले असल्याची शक्यता असून त्याबाबत तपास चालू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Sachin Har, Shankar Bhise, Ganesh Shirke, police Naik Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Amrut Survase, Shrinivas Bolli, Saddam Abadiraje, Samadhan Markad, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, Harikrishna Chormule यांनी बजावली.